नमस्कार, तुमचे स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. मी आज डाखळीच्या वावरामध्ये आलेले आहे. याला पाणी द्यायचं आहे. पाण्याबरोबरच डाखळ वाढावा आणि चांगली डफाळावा याच्याकरता आम्ही घरी जीवाणू औषध तयार केलेले आहेत. इतर जे वरचे खतं आपण शेतीला सोडतो ते न टाकता कमी खर्चात आणि असे घरगुती उपयोग करून शेती करण्याचा सर्वांचाच प्रयत्न आहे. रासायनिक खतामुळे आपल्या शरीराला हानी होते आणि जमीनसुद्धा नापीक होत चाललेली आहे. पर्याय नाही आहे, थोडेफार का होईना पण कमी खतांमध्ये शेती करण्याचा प्रयोग चालू आहे. तसाच आज मी एक प्रयोग केलेला आहे. हे अर्क किंवा औषध तयार करण्याकरता 5 प्रकारचे 1-1 किलो खत घेतलेले आहेत आणि 2 लिटर दूध, 2 किलो गूळ हे सर्व मिक्स केलेलं आहे आणि एक दिवस ठेवलेलं आहे. आमचा 20 लिटरचा पंप आहे. ह्या पंपामध्ये एक बादली अर्क आणि बाकीचे पाणी सोडणार आहे. हे पंप चालू करून हे जे बारं राहतं आपलं पाण्याचा दंड, त्या दंडामध्ये सोडून दिलेला आहे. हे असंच करून सर्व सारे भरणार आहेत. सर्व डाखळीला पाणी न देता हे अर्क मी 2 सारे तसेच ठेवणार आहे. प्रयोग बघणार आहे की सक्सेस होतो का नाही. गेल्या वेळेस जास्त पाऊस नव्हता पडला, त्यामुळेच आम्ही डाखळ घरी लावली नव्हती. मग बी पण धरता नाही आला आम्हाला. आमच्याजवळचं जे बी होतं आम्ही माझ्या आईला दिलं आणि मग त्यांना म्हटलं आम्हाला बी द्या, पण ते पण थोडं कमी झालं होतं. ज्यावेळेस आम्ही ही डाखळ लावलेली आहे, आता मी ज्या वावरात आहे ते आम्ही विकत बी घेतलं होतं. त्यांचं पण बी बऱ्या प्रकारे चांगलं होतं. पण ज्यावेळेस बी चांगलं असन, आपण बाजारात जर फुलं घेऊन गेलो तर 1 नंबरनी 2 नंबरनी फुलं विकली जातात. आपल्या फुलाला जास्त मागणी भेटण्याकरता आणि फूल चांगलं क्वालिटीचं निघण्याकरता बी पण चांगलंच धरावं लागतं. हिरवीगार डाखळ झालेली आहे आणि याला एखाद्या साऱ्यामध्ये फूल पण आलेलं आहे. एखादं जे झाड आहे त्याला 1 किंवा 2 असे फुलं आलेले आहेत. काहींना कळ्या पण यायला लागलेले आहेत. आता हे एका झाडाला 2च फुलं आलेले आहेत आणि हे झाड आता संपणार आहे, याला नंतरून फुटवा नाही फुटत. असेच काही झाडं आहेत, जे झाडं पहिल्यांदा फुलं आलेले आहेत ते लवकर खराब होतात. आणि याच्यामध्ये मी कुडमुडे खाण्याकरता शेपूची भाजी पण टाकलेली आहे आणि माळ रान आहे आमचं, त्याच्यामुळे याच्यात तांदूळचं पण जास्त प्रमाणात उगतोय. माझे असेच रानातील नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याकरता आणि माझी जर्नी पाहण्याकरता Journy With Shital Gunjal या चॅनेलला लाईक करा.